दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
जागतिक अबॅकस स्पर्धेमध्ये संगमनेरच्या विद्यार्थ्यांनी चॅम्पियनशिप पटकावली आहे. संगमनेरमधील देवांग क्रिएशनच्या विद्यार्थ्यांना घवघवीत यश मिळालंय. पामा ग्लोबल अबॅकस आणि मानसिक अंकगणित जागतिक स्पर्धा 26 डिसेंबर 2024ला होचिमेन सिटी, व्हिएतनाम या देशामध्ये घेतली गेली. या जागतिक स्पर्धेमध्ये एकूण 24 देशांनी सहभाग घेतला. यामध्ये एका मिनिटात आणि 3 मिनिटांमध्ये अबॅकस पद्धतीनं गणितं सोडवणं अशा 1000 गुणांचा हा पेपर होता. हे सर्व निकष पार करून या जागतिक अबॅकस स्पर्धेमध्ये संगमनेरच्या देवांग क्रिएशनचा विद्यार्थी आरंभ निलेश शिंदे यानं वयोगट 9 ते 10 वर्षे या गटातून चॅम्पियनशिप क्रमांक मिळवला. तर ग्रुप बीमधून श्रीजित ओमप्रकाश जांगीड आणि ग्रुप सीमधून अंकिता विकास शिंदे हिनं प्रथम रनरअप, तर ग्रुप डीमधून अन्वेषा संजय चवरे हिनं दुसऱ्या रनरअपचं, तर अनया श्रीकांत आव्हाड, विराज बाळासाहेब पुंड आणि राजवर्धन नितीन वरपे यांनी तिसऱ्या रनरअपचं पारितोषिक मिळवलंय. या स्पर्धेसाठी या विद्यार्थ्यांची निवड पामा इंडियाचे संस्थापक आबाजी काळे यांच्याकडून केली गेली. यासाठी जून 2024मध्ये national sports park, Balewadi, Pune येथे 1600 विद्यार्थ्यांची राष्ट्रीय पातळीवर अबॅकसची स्पर्धा घेतली गेली. त्यानंतर मेंटल अबॅकसची स्पर्धा ऑनलाईन पद्धतीनं झाली. याद्वारे या विद्यार्थ्यांची निवड जागतिक अबॅकस स्पर्धेसाठी करण्यात आली. तर या विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शक शिक्षिका सोनाली लंकेश पठाडे यांना व्हिएतनाममध्ये पामा ग्लोबलचे मेंबर आणि पामा इंडियाचे संस्थापक आबाजी काळे यांच्या हस्ते International Abacus Teacher Contribution Award देऊन सन्मानित केलं गेलं. या विद्यार्थ्यांनी जागतिक स्पर्धेमध्ये भारताचं नाव उंचावल्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
माझे नाव आरंभ निलेश शिंदे. मी व्हिएतनामला गेलो होतो. मी तिकडून चॅम्पियन ट्रॉफी आणली. माझे एक एक्झाम राहिले होते, पण मी ते आता मलेशियामध्ये जाऊन माझे चॅम्पियन ऑफ the champion ट्रॉफीने हे पूर्ण करेन आणि भारताला पहिला आणन. मी तिकडे जाताना खूप खूप असं वेगळं वाटत होतं. तिकडचे लोक, तिकडचं खाणं आणि एक्झाम देताना असे असे वाटत होते की कधी आम्हाला ट्रॉफी भेटेल. असे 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 बोलताना ते ते लोक हे असे खूप जोरात जोरात करायचे, आपल्याला कळायचे पण नाही. असेच तुम्ही सम्स करा आणि ट्रॉफी मिळवा एक्झाममध्ये जाऊन. व्हिएतनाममध्ये मी 20 ॲडिशन सबट्रॅक्शन केले होते एका मिनिटात आणि भागाकार पण 30 मिनिट 30 केले होते एका मिनिटात आणि मल्टिप्लिकेशन पण 30 केले होते एका मिनिटात. आणि आमचे टीचर सोनाली पताडे मॅम यांनी मला गाईड केलं हे इथपर्यंत पोचायला. मी सोनाली मॅमचे खूप आभार मानतो. आणि मलेशिया, आता मलेशिया कॉम्पिटिशन असन अशी डिसेंबरमध्ये, त्याच्यात मी 1000 स्कोर करून दाखवेन आणि भारताला पहिला आणेन इंडियामधून. 3 वेळेस इंटरनॅशनल दिले आहे, त्याच्यात मी पहिल्या इंटरनॅशनलमध्ये पहिला आलो, दुसऱ्या इंटरनॅशनलमध्ये चॅम्पियन, तिसऱ्या इंटरनॅशनलमध्ये पण चॅम्पियन, चौथ्या इंटरनॅशनलमध्ये मला आता आणायचे आहे चॅम्पियन ऑफ the champion. मी याला खूप प्रयत्न करेन. ग्रुप सी मधून मी खूप प्रयत्न करणार आहे चॅम्पियन ऑफ the champion आणायला आणि भारताला पहिला बनवायला.
My name is Purvi Nitesh Bhandari. I am from grade 1. I am very happy because I got champion of champion. Thank you, Sonali Miss, and my parents for supporting me all time and make me achieve this prize. Achieve this prize, Sonali Miss. I promise you that I will bring same prize in international level. Thank you.
माझं नाव अन्वेषा संजय चौरे. मी इंडियाकडून ग्रुप डी कडून व्हिएतनामला ॲबॅकस स्पर्धेसाठी गेले होते. माझा ग्रुप डी म्हणजे खूप हार्ड होता, तरी मला सोनाली मॅमने मार्गदर्शन केले म्हणून मी त्या लेवलपर्यंत पोहोचले. पहिल्यांदाच मी माझ्या पॅरेंट्सपासून लांब गेले होते, तरी मला माझ्यासोबत सोनाली मॅम होत्या म्हणून मला काही वाटलं नाही. त्यानंतर इकडून मी आपले डॉलर्स इकडनं कन्वर्ट केलेले होते, तिकडनं आम्ही शॉपिंग केली होती. माझा ग्रुप डी म्हणजे खूप अवघड लेवलचा होता. मला तिकडे 3 मिनिटात 20 सम करायचे होते. पॉइंट कॅल्क्युलेशन होतं, त्यानंतर मल्टिप्लिकेशन होते, डिव्हिजन होते, मेंटल ॲडिशन सबट्रॅक्शन 2 डिजिटचे होते, मेंटल मल्टिप्लिकेशन डिव्हिजन हे सगळं कम्प्लीट करायचं होतं एका मिनिटात. तर मी माझे थोडे काही सम राहिले होते, त्यामुळे मी सेकंड रनरअप आले. पण पुढच्या वेळेस जेव्हा मी इंटरनॅशनलला जाईल तेव्हा चॅम्पियन ऑफ चॅम्पियन बनूनच येईल असं मी सोनाली मॅमना प्रॉमिस करते.
मी मास्टर डिग्रीसाठी क्वालिफाय झाले इंडियातून.
मास्टर डिग्रीसाठी क्वालिफाय झालो. मला अबॅकसनी फास्ट कॅल्क्युलेशन्स खूप करायला आवडतात.
माझं नाव प्राची अशोक खेडकर. मी नॅशनल लेवलला फर्स्ट टाइम गेली होती. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता तिथं जाऊन. आणि गुड इव्हिनिंग एव्हरीवन. माझं नाव प्राची अशोक खेडकर आहे. मी फर्स्ट टाइम नॅशनल लेवलसाठी गेली होती. माझा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता आणि सोनाली मॅमच्या गायडन्समुळं मला आज चॅम्पियन हा रँक मिळाला आहे आणि पुढच्या वेळेस मला चॅम्पियन ऑफ the champion मिळेल. मी सोनाली मॅमला प्रॉमिस करते.
माझे नाव आदित्य नितीन डोंगरे. मी 12 जानेवारी रोजी पुणे येथील ओझर येथे नॅशनल एक्झाम दिली होती, तेव्हा मी चॅम्पियन आलो होतो. तसेच मागच्या 2024 रोजी ही मी चॅम्पियन आलो होतो. मी 2000 यावेळेस परत एक्झाम होईल तेव्हा मी एक्झामसाठी चॅम्पियन ऑफ चॅम्पियन येण्याचा प्रयत्न करील व यावेळेस माझ्या एक्झामसाठी वर्षा मॅम यांनी खूप मला चॅम्पियन येण्यासाठी खूप प्रयत्न केले.
माझे नाव अंकिता विकास शिंदे आहे. माझा ग्रुप सी मधून पहिला नंबर आला आहे. मी व्हिएतनाम म्हणजे होचिमी सिटी इथे गेले होते. माझ्या बरोबर खूप कॉम्पिटिटर होते. आम्हाला 3 मिनिटात point calculation, 3 by 2 multiplication, division 4 by 2 3 मिनिटात करायचे होते. मेंटलमध्ये आम्हाला 2 डिजिट 1 डिजिट करायचे होते आणि 2 बाय 1 करायचे होते आणि 2 बाय 1 डिव्हिजन करायचे होते एका मिनिटात. मला खूप चांगलं वाटलं की मी फर्स्ट रनरअप आले आणि मी मॅमला प्रॉमिस करते, मी मलेशियामध्ये चॅम्पियन ऑफ the champion हा रँक आणीन.
नारायण नेनेकर. मी या वेळेस पहिली बार गेले होते. मी 3 मिनिटात 90 सम्स केले होते आणि मला चॅम्पियन मिळवण्यासाठी मंगल मॅमनी खूप प्रयत्न केला आणि माझ्या पेरेंट्सनी पण खूप प्रयत्न केला.
श्रीकांत आव्हाड. मी पहिल्यांदाच व्हिएतनामसाठी इंटरनॅशनल कॉम्पिटिशनसाठी गेलते. मी पहिल्यांदाच आईबाबांना सोडून गेलते. एक्झामचा टाइम आला तेव्हा मला खूप भीती वाटत होती, पण मला सोनाली मॅमनी सपोर्ट केला. मी थर्ड रनरअप आणला आणि आम्ही तिथे खूप सारी शॉपिंग केली, नवीन फ्रेंड्स बनवले वेगळ्या वेगळ्या देशातून. माझा बी ग्रुप होता. आम्हाला 3 मिनिटात ॲडिशन, सबट्रॅक्शन, 3 डिजिटचे मल्टिप्लिकेशन 2 बाय 2 आणि डिव्हिजन 3 बाय 1 करायचे होते. मेंटलचे
1 by 1 addition subtraction, 2 by 1 division आणि 2 by 1 multiplication 1 मिनिटात करायचे होते. मला खूप मजा आली. मी पहिल्यांदाच एरोप्लेन मध्ये बसले होते आणि आम्ही खूप सारी शॉपिंग केली, खूप एन्जॉय केला.
तर राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेमध्ये देखील संगमनेरचे विद्यार्थी चॅम्पियन ऑफ चॅम्पियन ठरलेत. PAMA India Abacus and Mental Arithmetic Association आयोजित 13वी पामा इंडिया नॅशनल कॉम्पिटिशन पुणे येथील विघ्नहर सांस्कृतिक भवन ओझर येथे आयोजित केले गेले. देशाच्या विविध राज्यातून विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला. या स्पर्धेत पूर्वी नितेश कुमार भंडारी हिनं Z1 गटातून चॅम्पियन ऑफ चॅम्पियन हा क्रमांक पटकावलाय. तर शिवांक गौरव मंत्री, शिवांक दीपक मंडलिक आणि आरंभ निलेश शिंदे यांनी वेगवेगळ्या गटातून अनुक्रमे Z1, Z2, B1 आणि F2 गटातून चॅम्पियन ऑफ चॅम्पियन हे स्थान पटकावलंय. यामध्ये 3 मिनिटात 100 गणितं सोडवणं हा निकष होता. या विद्यार्थ्यांनी 3 मिनिटांमध्ये 100 पैकी 100 गणितं अबॅकस पद्धतीनं सोडवून ही पारितोषिकं पटकावली आहेत. तर रिधा सिद्धांत कासट, श्रेयस सचिन गांधी, सारस श्रीकांत आव्हाड, अनन्या गणेश ताजने, प्राची अशोक खेडकर, त्रिशा वृषभ दरडा, लक्ष्मी अनिल रणाते, अन्वेषा संजय चौरे, श्रीजित ओमप्रकाश जांगीड, अंकिता विलास शिंदे, आदित्य नितीन डोंगरे, अंश श्याम अरगडे, अथर्व बाळासाहेब मोरे, अमृता नारायण लेणेकर, धानी राकेश राजपुरोहित या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या लेव्हलनुसार आणि वयोगटानुसार चॅम्पियन हा क्रमांक पटकावलाय. तर प्रथम, द्वितीय आणि तृतीय रनरअपचं पारितोषिकही संगमनेरच्या विद्यार्थ्यांनी पटकावलंय. अबॅकस हे जलद आणि अचूक गणितं सोडवण्याचं शास्त्र आहे. जगातील अनेक देशांमध्ये याचा वापर केला जातो. अबॅकसमुळे मुलांमध्ये गणिताची आवड निर्माण होते, एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढते, आकलनशक्ती, बौद्धिक क्षमतेत वाढ होते, मुलांचा आत्मविश्वास वाढून त्यांना जलद वाचन आणि लिखाण करण्यास मदत होते. हे विद्यार्थी देवांग क्रिएशनमध्ये शिकत असून या विद्यार्थ्यांना सोनाली लंकेश पठाडे, देवांग क्रिएशनच्या संचालिका आणि शिक्षिका ललिता थोरात, मंगल कानवडे, वर्षा पुंड, आदिती कासार, प्रीती परबत, वर्षा दारोळे यांचं मार्गदर्शन मिळत आहे.
मैं हूँ सोनाली लंकेश पठाड़े फ्रॉम पामा इंडिया. संगमनेर में मेरा क्लास है देवांग क्रिएशंस. यहाँ पर हम जो है छह शिक्षक और मैं कार्यरत है अबैकस फील्ड में. जो अबैकस है ये मैथमेटिकल टूल है जिसमें कैलकुलेशंस कैलकुलेटर से भी फास्ट किए जाते हैं. तो इसी के लिए हम वियतनाम गए थे इंडिया को रिप्रेजेंट करने के लिए. तो ये जो सिलेक्शन था हमारे संगमनेर से अलग अलग बच्चों का, ये 16 जून को पुणे में बालेवाड़ी स्टेडियम में किया गया था. पामा इंडिया का जो नेशनल लेवल कंपटीशन है इसके दौरान ये किया गया था. इसमें 7 जो छात्र थे वो सिलेक्ट हुए थे वियतनाम कंपटीशन के लिए. वियतनाम में कंपटीशन के लिए 24 देश, अलग अलग देशों से हर एक देश का टॉपर जो है अबैकस कैलकुलेशन में बेहतरीन कैलकुलेशंस करता हो मानसिक रीत्या, मानसिक अंकगणित से, वह वहां पे मौजूद था। तो इन सभी छात्रों में हमारे जो संगमनेर के छात्र है उनमें से आरंभ नीलेश शिंदे, इसने जो है ये चैंपियनशिप हासिल की हुई है, यानी कि इंडिया जो है दूसरे स्थान पर है। पहले स्थान पर ग्रुप बी में से ताइवान है और दूसरे स्थान पर भारत है। तो भारत को रिप्रेजेंटेटिव करते हुए आरंभ शिंदे ने 980 स्कोर किया है। ये भारत के लिए बहुत ही मतलब स्तुतिजनक बाब है। तो ये जो है ये अलग-अलग छात्र अलग-अलग देशों में मतलब हर साल जाते हैं। इसका सिलेक्शन होता है पामा इंडिया के नेशनल कंपटीशन में और आगे भी बच्चे जाते हैं। तो जो है अभी नेशनल कंपटीशन हुई है फिलहाल 12 जनवरी को ओझर पुणे यहाँ पर। तो यहाँ पर भी हमारे बहुत सारे छात्र हैं जिन्होंने 3 मिनट्स में 100 में से 100 गणित करके चैंपियन ऑफ चैंपियन हासिल की है। इसमें फर्स्ट जो है ग्रुप जेड से है पूर्वी भंडारी, इसने 100 में से 100 गणित करते हुए जो चैंपियन ऑफ चैंपियन है ये रैंक हासिल किया है। Then Shivang मंत्री, इसने champion of champion C2 category से हासिल किया है। Then Shivang Mantlik B group से जो है वो सभी सूत्रास को इस्तेमाल करते हुए 3 मिनट में 100 में से 100 गणित सही करते हुए चैंपियन ऑफ चैंपियन हासिल की है। आरंभ नीलेश शिंदे, इसने जो है मल्टीप्लिकेशन, डिवीजन, एडिशन, सब्सट्रैक्शन, गणित के अलग अलग जो बेसिक क्रियाएं होती है उसमें 3 मिनट में 100 में से 100 गणित करते हुए चैंपियन ऑफ चैंपियन हासिल। जांगीर। Then first runner up पर है अंकिता शिंदे ग्रुप सी में से, श्रीजीत जांगीर जो है ग्रुप बी में से है। अंकिता शिंदे ग्रुप सी में से फर्स्ट रनर अप हासिल किया है। उसने भी बहुत ही अलग जलद गति से पॉइंट कैलकुलेशंस के कैलकुलेशंस करते हुए इसमें कैलकुलेशन की बेहतरीन जो है वो अपना दिखाया है इंडिया की ओर से, और इंडिया का तिरंगा अलग अलग कंट्रियों में से उसने लहराया है फर्स्ट स्थान हासिल करते हुए। Then Anvesha Chaure जो है ग्रुप डी से थी, उसने सेकेंड स्तर का जो है वो प्राइज लाया है, सेकंड रनर अप करके है, वो ट्रॉफी वियतनाम से हासिल की है इंडिया के लिए। Then Viraj Pund group C से है, अनया अवार्ड ये है ग्रुप सी से थर्ड स्थान पर है, और तीसरे स्थान पर राजवर्धन वरपे, इन्होंने अपने कौशल्य, गणित के कौशल्य दिखाते हुए अपने स्थान हासिल किए हैं। और नेशनल में ये जो अभी चैंपियन ऑफ चैंपियन मैंने बताया कि 12 जनवरी को उन्होंने चैंपियन ऑफ चैंपियन हासिल की, 3 मिनट्स में 100 में से 100 गणित करके वो मलेशिया के लिए सिलेक्टेड है। और साथ ही हमारे जो शिक्षक वृंद है, जहां पर अदिति मैम मौजूद है, अदिति कासार करके, then वर्षा दारोळे करके, then वर्षा पुंड करके और मंगल कानवड़े और प्रीति है, प्रीति पर्वत और ललिता थोरात, ये जो शिक्षक है ये यहाँ पर संगमनेर में स्थित अलग अलग छात्रों को इसी अबैकस में कार्य करने के लिए उत्साहित करते हैं और 100 में से 100 गणित करने के लिए, अपनी एक्यूरेसी बढ़ाने के लिए उत्तेजित करते हैं. अलग अलग बच्चों ने चैंपियनशिप भी संगमनेर के लिए हासिल की है. बहुत सारे छात्र जो चैंपियंस है वो यहाँ पर सारे मौजूद है और अलग बहुत सारे छात्रों ने यहाँ पर first runner up, third runner up और सेकंड रनर अप की ट्रॉफी हासिल करते हुए संगमनेर का जो नाम है वो रोशन किया है कहीं ना कहीं भारत में. अभी ये सारे बच्चे अपना कैलकुलेशन बेहतरीन दिखाने के लिए इस साल मलेशिया जाएंगे. मलेशिया के लिए फिर से एक और परीक्षा होगी इंडिया में ही. पामा इंडिया से अबाजी काले जो है वो इन सभी छात्रों को सिलेक्ट करते हैं. अबाजी काले जो इंडिया का प्रतिनिधित्व करते हैं सारे देशों का, सारे देशों में 24 देशों में पामा ग्लोबल की जो है कंपटीशन, ये अबाजी पामा ग्लोबल की जो कंपटीशन होती है अलग अलग देशों को लेकर, वहां पे हमारे इंडिया की ओर से अबाजी काले जो है वो हमारे इंडिया का प्रतिनिधित्व करते हैं. और मैं सोनाली लंकेश पठाड़े हर साल अलग अलग छात्रों को बहुत ही अच्छे कैलकुलेशन के साथ अपना इंडिया का रिप्रेजेंटेटिव करते हुए वहां पर लेकर जाती हूँ और बच्चों को अलग अलग स्तर पे किस तरीके से अपना कौशल दिखाना है अबैकस के थ्रू, वो हम वहां पर लेके जाते हैं. इस साल हम जाएंगे मलेशिया. तो सभी संगमनेर के वासियों के लिए ये बहुत ही बड़ी खुशखबरी की बात है कि हमारे संगमनेर में अबैकस का ऐसा गणित मास्टर क्लास हमारे संगमनेर में है और अलग अलग देशों में न कि बल्कि इंडिया में भी है, जो हम टॉप नंबर 1 पोजीशन पर है. हमारे संगमनेर टीम को पामा इंडिया की तरफ से इस साल चैंपियन ऑफ चैंपियन जो है अवार्ड वो हमने जीत कर लाया है. 1600 छात्रों में से हमारे बच्चे सबसे आगे है. संगमनेर वासियों के लिए बहुत बहुत शुक्रिया हम तक ये छात्र पहुंचाने के लिए आपके सभी क्लेवर स्टूडेंट्स, शुक्रिया संगमनेर वासियों.
या विद्यार्थ्यांमधून जागतिक अबॅकस स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांची निवड पामा इंडियाकडून मेंटल अबॅकस स्पर्धेनुसार करण्यात येईल. तर ही जागतिक स्पर्धा मलेशिया या ठिकाणी होणार आहे. या विद्यार्थ्यांच्या यशाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.